नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या सतरा जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा ईश्वरीच्या बाबांनी ईश्वरीसमोर आपल्या ह्या राकेशबरोबर जे काही लग्न करण्याचा विचार मांडलेला असतो तेव्हा ईश्वरी बोलते की तसे राकेशजी खूप चांगले आहे, परंतु मी राकेशजीच्या बाबतीमध्ये लग्न करण्याचा जो काही निर्णय आहे तो कधी मनातही आणला नव्हता. आता फक्त माझ्या मनामध्ये क्लाउड किचन जे मी काही ओपनिंग केलेलं आहे तोच बिझनेस मला करायचा आहे. मला आता माझं जे काही स्टेटस आहे ते उभं करायचं आहे, असंही ईश्वरी आपल्या आईबाबांना सांगत असते. तेवढ्यात सुप्रिया बोलते की अगं ईशू, तू हवा तेवढा वेळ घे, विचार कर. हे लग्न करण्याच्या गोष्टी ज्या असतात त्यामध्ये घाई कसलीच करायची नसते. पूर्ण विचार करून हा निर्णय तुला घ्यायचा आहे. तेवढ्यात बाबा बोलतात की हो ईशू, तुला काय वाटतं ते फक्त विचार करून सांग, आम्ही तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही, असं पण इकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते आपल्या ईश्वरीला बोलत असतात. त्यावर आता ईश्वरी बोलते की अहो बाबा, तुम्ही असं काय बोलता, शेवटी तुम्ही माझे बाबा आहात आणि तुमचा माझ्यावर हक्क आहे, त्यामुळे तुम्ही बाबा असं बोलू नका, असं ईश्वरीही बाबांना बोलत असते. ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. ईश्वरी आपल्या आई-बाबांना बोलते की आई बाबा, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, तुम्ही जे काही निर्णय घेताल तोच माझा निर्णय असेल, असं पण ईश्वरीही आपल्या आईबाबांना बोलत असते. आणि तेव्हा सुप्रिया मात्र खुश होते आणि आत्या तर खूपच खुश होतात. त्यानंतर ईश्वरी बोलते की तुम्ही आपल्या ह्या नमूताईवर जेवढं प्रेम केलं तेवढंच माझ्यावर प्रेम केलं, कधीच मला अंतर दिलं नाही. ज्यावेळेस माझे आईबाबा हे देवाघरी गेले त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं असतं ते तुम्ही केलं आहे, खरोखर मला तुमचा अभिमान वाटतो, असं ईश्वरी आपल्या आईबाबांना जेव्हा बोलत असते तेव्हा आईबाबा ह्या ईश्वरीकडे बघत राहतात. कधीच कुठल्याच गोष्टीमध्ये पैशांचा, लोकांचा विचार तुम्ही कधीच केला नाही, याचा मला खूप अभिमान वाटतो. फक्त बाबा तुम्ही माझ्या मनाचा आजपर्यंत विचार केला, जो ज्यांनी माझ्या आईबाबांनी केला असता तो तुम्ही केला, असं पण ईश्वरी ही आपल्या आईबाबांना बोलत असते. त्यानंतर आता ही आत्या जी आहे ती खूपच खुश होते. तर ईश्वरी ही आपल्या आईला बोलते की आई, तुम्ही मला जो काही लग्नासाठी विचार करण्यासाठी जो काही वेळ देता ना, पण मला एक बोलायचं होतं, असं जेव्हा ईश्वरी बोलते त्यावर त्यावर आई बोलतात की पण काय नेमकं ईश्वरी? तर ईश्वरी बोलते की हे बघा आई बाबा, तुम्ही जो काही मला राकेशजीशी लग्न करण्याचा निर्णय घेण्यासाठी सांगता तो मला मान्य आहे, असं ईश्वरीही आपल्या आईबाबांना आपला निर्णय सांगून टाकते. त्यावेळेस इकडे आईबाबा ह्या ईश्वरीकडेच बघत राहतात. ईश्वरी बोलते की हे बघा बाबा, तुम्हाला जर राकेशजी अगदी माझ्यासाठी योग्य वाटतात तर माझा ह्या लग्नासाठी होकार आहे असं पण ईश्वरी ही आपल्या आईबाबांना आपला निर्णय सांगून टाकते. मात्र ही नम्रता जी आहे ना, नम्रताला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण नम्रताला वाटत असतं की अर्णव आणि ईश्वरीचंच लग्न व्हावं. नम्रता लगेच पटकन बोलते की अगं ईश्वरी, तू एवढी घाई कशाला करतेस? बाबा तुला बोलतात ना की तू विचार कर, मग तू विचार कर ना, एवढी घाई कशाला? तर ईश्वरी बोलते की नाही नाही, माझे आईबाबा जे आहे ते माझ्यासाठी कधीच चुकीचं काही ठरवणार नाही याची मला गॅरंटी आहे असं पण ईश्वरी ही आपल्या आईबाबांना बोलते. तर आईबाबा खूपच खुश होतात. हे बघा आईबाबा, तुमच्यावर मी जो काही विश्वास दाखवते तो माझ्या एका गणू बाप्पावरच विश्वास दाखवल्यासारखं माझ्या मनाला वाटतंय. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेता तो मला मान्य आहे बाबा असं म्हणत बाबा आता ईश्वरीला मिठी मारतात आणि ईश्वरीसुद्धा बाबांना मिठी मारते. दोघे खूपच खुश होतात. आता इकडे आत्या लगेच बोलतात की वा क्या बात है, आज काय आता ईश्वरी ही आपल्या राकेशजीशी लग्न करायला तयार झाली म्हटल्यावर लवकरच तोंड गोड करावे लागतील आणि आता राकेशजीचा सुद्धा होकार येणार आहे असं पण आत्या बोलतात आणि लगेच साखर आणण्यासाठी जातात. दुसरीकडे ईश्वरी पुन्हा आपल्या आईला पण मिठी मारते. इकडे नम्रता बघत असते. नम्रताला वाटत असतं की नाही नाही, ईशूचा कुठेतरी निर्णय चुकतो. दुसरीकडे ईश्वरी ही रात्रीच्या वेळी रूममध्ये एकटी झोपलेली असते. तिला झोपच येत नसते, कारण तिने जो काही राकेशजीशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो तो आता तिला नकोसा वाटत असतो, कारण तिचं फक्त अर्णववरच प्रेम असतं. आत्तापर्यंत राकेशजींनी आपल्याला खूप काही मदत केली हे सुद्धा सर्व क्षण आता या ईश्वरीच्या डोळ्यासमोर येतात. ज्यावेळेस आपण राकेशजीच्या गाडीवरती बसून गेलो होतो त्यावेळेससुद्धा हे सर्व क्षण आता या ईश्वरीला आठवतात. तेवढ्यात नम्रता तिथे येते. नम्रता बघते ईश्वरी ही झोपलेली असते, म्हणजे बेडवरती पडलेली असते. तर आता नम्रता पटकन ईश्वरीच्या जवळ येते आणि ईश्वरीला बोलते की ईशू, अगं कसला विचार करतेस तू एवढा? तर ईश्वरी ही नम्रताकडे बघते. तर ईश्वरीला ही नम्रता बोलते की तू राकेशजींचा विचार करतेस का? आता ईश्वरी लगेच उठून बसते. त्यावर आता इकडे नम्रता लगेच बोलते की अगं तुला काय राकेशजी अगोदरपासूनच आवडत होते की काय? तू तर डायरेक्टली लगेच होकारच देऊन टाकला. तू एक मिनिटसुद्धा विचार नाही केला आणि डायरेक्ट होकार दिला, त्यामुळे बोलते बरं का इशू मी, असं नम्रता ही आपल्या ईश्वरीला बोलत असते. त्यावर आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघ ताई, मी मगाशी काय बोलले की आईबाबा माझ्या बाबतीत कधीच चुकीचा निर्णय घेणार नाही. कुठल्याच आईबाबांसाठी त्यांच्या मुलीचं लग्न हे खूप महत्त्वाचं असतं, खूप मोठी एक जबाबदारी असते, त्यामुळे तो सर्व विचार करूनच ते निर्णय घेत असतात. इकडे ही आपली नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते की आईबाबांना राकेशजी खूप आवडतात, त्यामुळे तू लगेच निर्णय सांगून टाकला ना. अगं ईश्वरी, मला एक म्हणायचं, अर्णव सर किती चांगले आहेत असं पण इकडे नम्रता आता ह्या ईश्वरीला बोलत असते. त्यावर आता ईश्वरी थोडासा विचार करत असते.
इकडे हे जे काही संजयजी म्हणजे ईश्वरीचे बाबा जे आहे ते पण रात्री मस्त निवांत बसलेले असतात. तेवढ्या सुप्रिया तिथे येते. सुप्रिया ही या आपल्या बाबांना बोलते की काय काळजी मिटली वाटतं आज तुमची, कारण ईश्वरी कधीच आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही हे मला माहीत होतं. बघा ना, ईशूने कसलाच विचार नाही केला आणि लगेच होकार देऊन टाकला. त्यावर बाबा बोलतात की राकेशजी जे आहेत ना ते ईशूच्या मनामध्ये अगोदरपासूनच असतील असं मला वाटतं बरं का, असं पण इकडे हे बाबा आता या आईला सांगत असतात. त्यानंतर बाबा बोलतात की खरोखर मला ईश्वरीचा खूप अभिमान वाटतो. माझ्या मनात जी शंका होती ती आता मी ईश्वरीला बोलल्यामुळे ती क्लिअर झाली आहे, त्यामुळे मला आता कसलीच काळजीच नाही राहिली. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की हो, आता एक विषय मार्गी लागला, आता काळजीच नाही, असं पण इकडे सुप्रिया ही म्हणत असते. त्यानंतर आता इकडे हे बाबा जे आहे ते ह्या सुप्रियाला विचारतात की एकदा आपल्याला राकेशजीच्या मनात ईश्वरी आहे की काय एकदा हे बघावं लागेल. तर सुप्रिया लगेच बोलते की एक काम करा, योग्य वेळ बघा आणि बोलून घ्या राकेशजींना की ईश्वरी तुम्हाला आवडते का, असं पण बाबांना ही आई बोलते. दुसरीकडे नम्रता ही आपल्या ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी, मला एक म्हणायचं, तुझं जे काही पूर्ण आयुष्य आहे ते तुला राकेशजी बरोबर घालायला आवडेल का? आता ईश्वरी थोडासा विचार करू लागते आणि डोळे झाकून घेते. नम्रता ही ईश्वरीला विचारते की मी तुला काय विचारते. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की हे बघ, मला एक म्हणायचं, राकेशजीच्या मनामध्ये खूप चांगले विचार आहेत, त्यांना नावं ठेवण्यामध्ये कुठलाच पॉईंट नाही आहे, ते लोकांना खूप मदत करत असतात, नेहमी समोरच्याच्या मनात काय आहे तोच विचार करत असतात आणि दिसायला पण बरे आहेत. मी कितीतरी वेळा बघितलं, आपल्यामुळे कुणाला दुःख ते होऊन देत नाही आणि आपल्याला जर दुःख तकलीफ झाली तर त्यांनाही त्रास होतो. कितीतरी गरिबांना ते मदत करतात, या त्यांच्या मनाचा जो काही मोठेपणा आहे तो दिसतो. दिवस रात्र बघत नाही, लोकांच्या मदतीला आधार म्हणून धावून जातात. बघा मित्रांनो, हा नाटका राकेश जो आहे ईश्वरी त्याला किती चांगलं समजत असते, परंतु तो पूर्णपणे ईश्वरीला ताब्यात मिळवण्यासाठी हे सर्व नाटक करत असतो. त्यानंतर आता नम्रता थोडासा विचार करू लागते. ईश्वरी बोलते की खरोखर असा जर माणूस असेल तर तो कुणाला आवडणार नाही सांग बरं नम्रता, असं पण ईश्वरी ही नम्रताला बोलते. नंतर इकडे आता ही नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी, अजूनही विचार कर, तुला ते आवडतात का हे तुला मी विचारते, असं पण इकडे नम्रता जेव्हा ईश्वरीला विचारते तेव्हा ईश्वरी आता काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर नम्रता पुन्हा बोलते की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तू विचार कर आणि मगच निर्णय सांग, असं पण ही नम्रता जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलत असते आणि ईश्वरी आता थोडासा विचारच करू लागते. त्यावेळेस नम्रता पुन्हा बोलते की ईशू, एक बोलायचं होतं, बोलू का?
तुझ्या मनामध्ये दुसरं कुणीतरी आहे याची मला गॅरंटी आहे, असं पण जेव्हा नम्रता ही ईश्वरीला बोलते त्यावेळेस आता इकडे ईश्वरी पुन्हा या आपल्या नम्रताकडे बघते. आता ही नम्रता बोलते की हे बघ, मला तुझ्या मनामध्ये काहीतरी चालू आहे हे मला कधीच कळालं होतं आणि तुझ्या मनामध्ये कोणतरी आहे हे पण मला माहीत आहे. तर ईश्वरी बोलते की कोण आहे माझ्या मनात सांग बरं. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की आपलं प्रेम एखाद्यावर होतं त्या गोष्टी कधीच लपून राहत नाही. आपल्याला जे काही स्टेशन आहे ते आपलं आपल्याला माहीत असायला हवं. चुकीच्या स्टेशनवरती कधीच आपण उतरायचं नसतं. अजूनही वेळ गेलेली नाही, तू विचार कर इशू, मला तुला एवढंच सांगायचं गं इशू, असं नम्रता ही ईश्वरीला बोलते आणि तेथून जाऊ लागते. परंतु ईश्वरी लगेच नम्रताचा हात पकडते आणि लगेच बोलते की ताई, तू अर्णव सरांबद्दल बोलली का? त्यावर इकडे नम्रता बोलते की मी कुठे अर्णव सरांचं नाव घेतलं, तुझ्या मनात आहे का? त्यावेळेस ईश्वरी बोलते की ताई, मी तुला ह्या अगोदरही सांगितलं, आमच्यामध्ये तसं काहीच नाही आहे. अगं कुठे अर्णव सर, कुठे मी, काही मॅचच होत नाही आमचं, असं ईश्वरी ही आपल्या बहिणीला बोलते. तर पुन्हा ईश्वरी बोलते की आमच्यामध्ये फक्त मैत्रीचं नातं आहे माझ्या आणि अर्णवच्या मनामध्ये. शेवटी भडकूच्यांच्या मूडवर असतं सर्व गोष्टी. बघ आज मी किती कॉल केले त्यांना, तरीसुद्धा त्यांनी माझा एक कॉल पण उचलला नाही, असं ईश्वरी ही आपल्या बहिणीला बोलत असते आणि वरून बोलते की खूप अजीब मैत्री आहे आमची आणि फक्त मैत्रीच आहे, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की मैत्रीच्या पलीकडे जर त्यांच्या मनात दुसरंच नातं असेल तर? तर ईश्वरी बोलते की नाही नाही, असं कधीच होऊ शकत नाही. राकेशजीच्या मनामध्ये सुद्धा मी नाही आहे, कारण फार विचार करण्याची वेळ माझ्यावर आलीच नाही. राकेशजी मला होकार देतील हे पण मला माहीत नाही आहे, कारण ते होकारही देऊ शकतात, नकारही देऊ शकतात, शेवटी त्यांच्या मनाचा प्रश्न आहे, असं ईश्वरी ही नम्रताला बोलते. त्यावर आता नम्रता बोलते की चला झोपूयात, खूप वेळ झाला आहे. तर आता नम्रता आणि ईश्वरी दोघी बेडवरती झोपण्यासाठी जातात आणि ईश्वरी आता तरी पण तिचा मनामध्ये विचार सुरूच असतो. नम्रता जी आहे ती आपल्या आकाशला कॉल करते आणि या आपल्या ईश्वरीने राकेशजीशी लग्न करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे, तिने होकार जो काही दिलेला आहे, हे सर्व आकाशला सांगू लागते. आकाश बोलतो की काय, हे तर माझ्यासाठी खूप शॉकिंग आहे. तेवढ्यात आता नम्रता बोलते की सर, मला हे सर्व कळतंय, परंतु मला वाटलं होतं की अर्णव सरांना फोन करून हे सर्व कळवावं, परंतु डिरेक्टली मी अजून कधीच अर्णव सरांना कॉल केला नाही, का माहीत नाही मला, परंतु हे सर्व सांगण्याची माझी हिंमतच होत नाही आहे, म्हणून तुम्हाला कॉल केला आणि हे सर्व मी तुम्हाला सांगितलं, असं नम्रता ही आकाशला फोनवर बोलत असते. त्यावर आकाश बोलतो की ठीक आहे, मी बघतो, अर्णवला सांगतो, असं पण हा नम्रताला हा आकाश बोलतो आणि दोघेही फोन ठेवतात.
फोन ठेवल्यानंतर आकाश खूप टेन्शनमध्ये येतो. आकाश लगेच बोलतो की काय, ईश्वरीचं लग्न? आकाश पटकन लगेच अर्णवच्या रूममध्ये जातो आणि अर्णवला बोलतो की मला तुझ्याशी एक बोलायचं आहे. तर आकाश असं जेव्हा बोलतो तर अर्णव बोलतो की काय बोलायचं? तर आकाश लगेच बोलतो की अरे तुला कसं सांगू तेच मला काही समजत नाही आहे, परंतु सांगावं लागणार आहे तुला, खूप इम्पॉर्टंट आहे ते. त्यावर आता इकडे हा जो काही अर्णव आहे तो आकाशला लगेच बोलतो की अरे नम्रताचा कॉल आला होता, ईश्वरीने राकेशबरोबर लग्न करण्यासाठी होकार दिला आहे. असं जेव्हा आता आकाश या अर्णवला सांगतो त्याच क्षणी अर्णव तिथे लगेच उभा राहून घेतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे आकाश जो आहे तो आपल्या अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि बोलतो की ईश्वरीने जो काही अचानक असा निर्णय घेतला, जो काही डिसिजन घेतला, हे ऐकून मलासुद्धा खूप मोठा शॉक बसला, असं आकाश या अर्णवला बोलतो. इकडे अर्णव खूप भडकतो आणि अर्णव या आकाशला बोलतो की कळलं मला, प्रत्येक वेळेस मला तू सारखं सारखं तेच बोलू नको. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की ठीक आहे, मला कळतं तुझ्या मनात काय फिलिंग्स आहे. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की ईश्वरी काही लहान मुलगी आहे का, तिच्यासाठी काय बरोबर आणि काय चुकीचं हे तिला समजायलाच पाहिजे ना, असं पण अर्णव या आकाशला बोलत असतो. शेवटी आजीने पण डिसिजन घेतलेला आहे आणि ईश्वरीने पण घेतलेला आहे, माझा काहीच संबंध नाही, असं पण अर्णव या आकाशला बोलत असतो. त्यावर आता आकाश बोलतो की तू काहीच करू शकत नाही का मग? तर अर्णव बोलतो की मी काय करू सांग मला, त्यांच्या लग्नाचा हॉल बुक करू का, किंवा त्यांच्या लग्नाच्या पत्रिका छापू का, किंवा लग्नामध्ये काय काय मेनू ठेवायचे याचा विचार करू मी, अजून काय पाहिजे सांग मी काय करू, असं अर्णव आता या आकाशला बोलत असतो. त्यावर आता आकाश बोलतो की अरे तू हे काय बोलतोस, हे तुला बरोबर वाटतं का? त्यावर आता अर्णव बोलतो की आहे तरी कोण मी मग, शेवटी तिचा डिसिजन आहे ती बघेल ना, ॲब्सोल्युटली मी कोणीच नाही, नोबडी, आता मिस इंदोरच्या लाईफमध्ये माझी काहीच जागा नाही आहे, असं पण अर्णव या आकाशला सांगू लागतो. तर आता अर्णव खूप टेन्शनमध्ये असतो. आता आकाश लगेच ह्या अर्णवकडे बघतो. अर्णव ह्या पेमेंटचं काय झालं हे पण आता या आकाशला विचारत असतो. आता हा अर्णव खूपच भडकलेला असतो. आकाश त्याला थोडंसं शांत करत असतो. अर्णव बोलतो की चल ऑफिसला लेट होतं आहे आपल्याला, आणि समोर जो काही ब्लेझर पडेल असतो तो लगेच आपल्या अर्णव अंगामध्ये घालतो आणि खूपच भडकलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. आता तो ब्लेझर पुन्हा अर्णव हा फेकून देतो. तर आकाश बोलतो की काय चाललं तुझं हे सर्व, तू हे का दाखवतोस की तुला काहीच फरक पडत नाही ह्या गोष्टीचा? त्यावर अर्णव बोलतो की मला काहीच फरक पडत नाही, आणि का फरक पडेल मला, मिस इंदोरची लाईफ तिची लाईफ आहे, ती ती शेवटी तिचा डिसिजन आहे, माझा काहीच अधिकार नाही, असं पण अर्णव या आकाशला बोलतो. आणि तो ब्लेझर जो आहे पुन्हा आपल्या हातामध्ये घेतो आणि अंगामध्ये घालू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्णव आता या आपल्या ईश्वरीला पेढा देण्यासाठी येतो आणि एक ऑर्डर पण देतो. तर ईश्वरी बोलते की सर तर कुठली ऑर्डर देता? तर आता हा अर्णव बोलतो की अर्णव राजेश शिर्के हा लावण्याशी लग्न करतो आणि तू पण राकेशजीशी लग्न करते ना, असं पण अर्णव जेव्हा आता ह्या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत राहते आणि अर्णव तो पेढा जो आहे ना ईश्वरीना दिलेला तो सर्व खाली फेकून देतो, चुरगळून टाकतो. आणि इकडे ईश्वरी जी आहे ती आता अर्णवकडेच बघत राहते. तर मित्रांनो बघा, आता ह्या अर्णवच्या मनामध्ये जे काही ईश्वरीविषयी प्रेम आहे ते ईश्वरीला दिसलेलं आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.